अरे या या आणि पाखरेचे चित्र विकत घ्या, गोड गोड साखर सारखे. या या दादा भाऊ या या. अरे गप्प बसा रे चांडाळांनो, गप्प बसा. एकदाची मरत पण नाही ही लोक. गप्प बसा. <laughs> या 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 रावसाहेब या. हा, तुम्हाला पुष्कळची साखरेची चित्रे पाहिजेत, घ्या घ्या घ्या. अहो लागतील तितकी घ्या. <laughs> छे छे छे, आपल्याकडे भावामध्ये जरा पण लबाडी होणार नाही. हा, आपला व्यवहार एकदम चोख, अगदी देवाची शपथ घेऊन सांगतो. हा हा, बोला बोला, किती पाखरे द्यायची आहेत? अगं ये कार्ट्यांनो, चांडळांनो, गप्प बसा. अगं ये, अगं कुठे मेली आहेस गे? ऐकतच नाही नुसती. पळा रे. काय काय म्हणालात आपण रावसाहेब? हा काय, ही पाखरची चित्रे अगदी उत्तम जमली आहेत. <laughs> अहो तुम्हीच काय, पण इथून येणार जाणारे प्रत्येकजण असेच म्हणतात की पाखरे झाली तरी माणसं सुद्धा अगदी उत्तम साधली आहेत हुबेहूब. <laughs> नाही नाही नाही, अरे गप्प बसा रे कुत्र्यांनो. <laughs> बोला बोला. अच्छा, नाही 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 नाही, बोला. हा काय काय, ही पाखरांवर दिलेले रंग विषारी असतील? नाही हो नाही हो नाही नाही नाही. एखादं पाखराचं पंख तोडून तुम्हीच बघा. हा घ्या, त्या कावळ्याचं पंख तोडा, हा खाऊन बघा. हम्म, हा निव्वळ साखर आहे की नाही साखर? हा अहो ते सोडा, अगर ही पाखरे ही माणसे अगर जिवंत होऊन आपल्यासारखी नाचायला बागडायला लागलीत ना, उडायला लागलीत ना, तरी सुद्धा यांच्यातला साखरेचा एक कण सुद्धा कमी होणार नाही. हा घ्या घ्या, अहो आपलं कामच गोड असते ते. <laughs> अगे कुठे वेली आहे? अरे गप्प बसा रे चांडाळांनो, का तुम्हाला या चुलीत घालून भाजूनच काढू का, का जाळून काढू तुम्हाला का ना? कुठे गेली तुमची आई? का ती पण जळाली वाटतं का मेली? हा गप्प बसा, पळायचं धंदा पण करून देत नाही. <laughs> काय काय म्हणालात का रावसाहेब आपण? नाही ना? अच्छा, मग किती बांधून देऊ साखरेची चित्रे गोड गोड? हा अच्छा अच्छा, देतो देतो. चालेल बाबा. <laughs> या या.